सुखोदकाने होई न्हाणे, दिले उन्हेरे देवाने. अतिसुखमय न्हाण करण्यासाठी निसर्गाने उन्हेरे येथे उष्ण पाण्याची कुंडे निर्मिली आहेत. अष्टविनायकातील प्रसिद्ध गणपती श्री बल्लाळेश्वर ज्या पाली गावी विराजमान आहे त्या पाली गावापासून उन्हेरे गाव फक्त पाच किलोमीटर अंतरावर असून नैसर्गिक गरम पाण्याच्या कुंडांबद्दल प्रसिद्ध आहे. भूगर्भातील लाव्हारसामुळे खडक तापतात, त्याच्या संपर्कामुळे पाणीही तापते. त्यात गंधक म्हणजेच सल्फर आणि इतर क्षार मिसळतात व ते पाणी खडकांच्या फटीतून बाहेर पडते. तेथेच असे गरम पाण्याचे झरे फुटतात आणि कुंडे तयार होतात. उन्हेरे येथे गरम पाण्याच्या झऱ्यांचे मोठे मोठे कुंड बांधण्यात आलेले आहेत. एकूण तीन कुंडे आहेत. त्यापैकी एक स्त्रियांसाठी, एक पुरुषांसाठी राखून ठेवले असून तिसरे कुंड देवळाच्या मागच्या बाजूस उघड्यावर आहे. या सर्व कुंडांतील पाण्याचे तापमान चांगलेच गरम परंतु आपल्या त्वचेला सुसह्य आहे. या गंधक मिश्रित पाण्यात नियमित स्नान केल्याने त्वचेचे आणि वाताचे विकार बरे होतात. कुंडांच्या तळाशी योग्य प्रकारे लाकडी फळ्या टाकल्या आहेत. त्यावर उभे राहून व्यवस्थित स्नान करता येते. श्रीरामाने बाण मारून सीतामाईस स्नानासाठी हे स्थान तयार केले अशी पुराणात आख्यायिकाही आहे. येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सुद्धा प्रसिद्ध आहे. पुढच्या वेळेस जेव्हा केव्हा पालीमार्गे प्रवास कराल तेव्हा वेळात वेळ काढून उन्हेरे गावास अवश्य भेट द्या आणि निसर्गनिर्मित गरम पाण्याच्या कुंडांमध्ये स्नान करण्याची संधी दवडू नका. सोबत विठ्ठल रखुमाई आणि अष्टविनायकातील श्री बल्लाळेश्वर यांचे दर्शन घेण्याचाही लाभ घ्या. जय श्रीराम.